तो अपघात नव्हता, काहीतरी वेगळंच होतं. Mumbai Pune Expressway हा भारतातील सर्वात वेगवान आणि सुरक्षित रस्त्यापैकी एक मानला जातो. मात्र या रस्त्यावर असे एक ठिकाण आहे, जिथे प्रवाशांनी विचित्र आणि अंगावर काटा आणणारे अनुभव सांगितले आहेत. भाटण बोगदा. हा बोगदा रात्रीच्या वेळी एका वेगळ्याच भीतीत लपेटलेला असतो. येथे अनेक अपघात झालेत. रात्रीचे 1:30 वाजले होते. संदीप आणि त्याचा मित्र रोहित पुण्यावरून मुंबईला गाडीतून जात होते. दोघंही ट्रॅव्हल ब्लॉगिंग करतात आणि त्यांनी याआधी अनेक हॉरर ठिकाणी भेट दिली होती. पण आजचा प्रवास वेगळा होता. भाटण बोगद्याच्या जवळ आल्यावर गाडीतील तापमान अचानक कमी झालं आणि गाडीत एक विचित्र वास येऊ लागला. भेटलंच ना आता काहीतरी, रोहित हसत म्हणाला. चेष्टा करू नकोस, मला काहीतरी अजब वाटतंय, संदीप म्हणाला. तेवढ्यात गाडीचा रेडिओ अचानक बंद पडला. संदीपने मोबाईल बघितला, नेटवर्क गायब होतं. त्यांना काही कळायच्या आत समोरून एक बाई येताना दिसली. ती वेगात रस्त्याच्या मधोमध आली आणि गाडी थांबवण्यासाठी हात दाखवू लागली. रे बघ, समोर कोणीतरी आहे, थांबूया का? वेळ नको घालवू, पुढे जाऊया. संदीपने वेग वाढवला. पण जसे ते त्या बाईच्या जवळ आले, ती अचानक गायब झाली. पण एक अपघात अजूनही लोकांच्या मनात कायम आहे. भक्ती बर्वे यांचा मृत्यू. 12 फेब्रुवारी 2001 रोजी प्रसिद्ध अभिनेत्री भक्ती बर्वे यांचाही इथे अपघात झाला होता. या मराठी आणि हिंदी नाट्य चित्रपट क्षेत्रातील एक मोठं नाव होत्या. त्या पुण्याहून मुंबईला परतत होत्या. त्यांच्या गाडीत त्यांचे पती पंडित सतीश अभयंकर आणि ड्रायव्हर होते. ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार, साहेब, स्टेअरिंग अचानक जड झालं. काहीच कळायच्या आत गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन धडकली. भक्ती बर्वे यांचा जागीच मृत्यू झाला आणि पंडित सतीश अभयंकर गंभीर जखमी झाले. पण ड्रायव्हर मात्र थोडक्यात बचावला. पण गाडीचा वेग फारसा जास्त नव्हता, त्यामुळे प्रश्न उरतो, हे खरंच अपघात होतं का?
या अपघातानंतर भाटण बोगद्याबद्दलच्या अफवा वाढायला लागल्या. एका ट्रक ड्रायव्हरने सांगितले, मी बोगद्यातून जात होतो आणि अचानक आरशात एक बाई दिसली. मी मागे पाहिलं तर कोण नव्हतं, पण माझा ट्रक जड झाल्यासारखा वाटत होता. काही क्षणातच अचानक ट्रकचा वेग वाढला आणि ब्रेक लागत नव्हते. असाच एक अनुभव एका कार चालकाला आला. मी रात्री 2 वाजता तिथून जात होतो. माझ्या बाजूला बसलेली बायको झोपली होती, पण अचानक तिने मला हलवलं आणि विचारलं, गाडीमध्ये अजून कोण आहे? मी मागे पाहिलं आणि तिथे खरंच कोणीतरी बसल्यासारखं वाटत होतं. कोणी म्हणतं की ही भक्ती बर्वे यांची आत्मा आहे, तर कोणी सांगतं की ही बाई त्याआधीच अपघात झालेल्या कोणाचा तरी आत्मा आहे. गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार पूर्वी तिथे एक गरोदर बाईचा अपघात झाला होता. तिच्या आत्म्याला अजूनही मुक्ती मिळालेली नाही, म्हणून ती रस्त्यावर दिसते. तिथून जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराने सांगितलं, मी रात्री तिथून जात होतो. अचानक समोरून एक बाई आली. मी तिच्यावर धडकणार इतक्यात ती गायब झाली. घाबरून मी गाडी थांबवली आणि मागे पाहिलं. ती माझ्या मागे उभी होती. वास्तविक काही लोक याला अपघात प्रवण क्षेत्र मानतात. तिथे गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवणं कठीण असतं. रस्त्याच्या वळणावर चुकीच्या दिशेला कट मारल्याने गाड्या घसरतात. रात्रीच्या वेळी ड्रायव्हर्सला थकवा जाणवतो आणि ते भास अनुभवतात. मात्र जेव्हा एकाच ठिकाणी सतत अपघात होतात, तेव्हा मनात शंका येते, मग हा भुताटकीचा प्रकार आहे का? काही लोक म्हणतात की याला वैज्ञानिक कारण असते. काही जण सांगतात की तिथे खरंच आत्म्याचा वावर आहे. पण एक गोष्ट नक्की, या ठिकाणावरून जाताना कोणालाच न घाबरता जाता येत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.